त्या जलींला चरबी आली त्याला फार मस्ती आली ला, ते स्वतःला आता स्वतःतून नेता समजायला लागलं स्वतःला त्याची जागा दाखवावी लागणार ना। मान्य नाही काही लोकांना जे लोक महाविका काय आपल्याला नाही मी पंढरपुरात दर्शन घ्यायला आलो आणि एवढ्या पवित्र ठिकाणी येऊन संजय राऊतांसारख्या माणसाचं नाव घेणं हे मनाला कुठेतरी पटत नाही त्यांना कस बर वाटलं निवडून येते ते आता लीलावती मध्ये जायच्या तयारीत असतो लिलावती हॉस्पिटलला फोन देखील केला असेल कि अठ्ठेचाळीस तासात मी येतो एक वेळ ठेवा म्हणून त्यांच्याकडे दुसरी काय अपेक्षा नाही आणि एक विकृत माणूस आहे त्या विकृतीच्या समोर आपण काय प्रतिक्रिया देणार म्हणून त्यांना त्यांचं काम करू द्या किंवा त्यांना जे काय करायचं ते बोलू द्या मी त्यांची दखल द्यायचं सो सोडून दिलं अदखल पात्र माणूस आहे कधी निवडणूक लढवली नाही कधी मैदानावर उतरलेला नाही चार भिंतीमध्ये जो माणूस बोलतो त्याला मी किंमत देत नाही यांना एका पत्रकारांची तुमच्या नंबर त्यांनी कार्यकर्त्यांनी त्यांना नक्की मारून बाहेर काढ ते स्वतःही पत्रकार होते काय म्हणजे नाही त्या जलील आली त्याला फार मक्ती आली ला, ते स्वतःला आता नेता समजायला लागला स्वतःला त्याची जागा दाखवावी लागणार आता जर अशी नाटक करत राहिला जलील तर लवकरच बंदोबस्त होणार त्याचा आणि नको ते काम त्याने उद्योग करायचे नाही पत्रकारांचं प्रोफेशन आहे प्रश्न विचारणं हा त्यांच्या प्रोफेशनचा एक भाग आहे मग तो कसलाही प्रश्न असू दे तुम्हाला आवडत नसेल तुम्ही उठून निघून जा नो कमेंट म्हणा हात टाकणं म्हणजे यांची मजल कुठपर्यंत आली एका प्रोफेशनल पत्रकारावर तर तुम्ही हात टाकताय म्हणजे तुम्हाला मस्ती झाली ना तर जिरवावी लागेल विठुराचा आशीर्वादच घेण्यालो की अगोदर तुळजा भावानीला गेलो होतो आईचाही आशीर्वाद घेतला आणि देवाची कृपा राहू दे महाराष्ट्रावर आणि निवडणुका येतील जातील पण चांगल्या वातावरणामध्ये महाराष्ट्र नांदू दे एवढच प्रार्थना आहे बाकी देवाचा आशीर्वाद नेहमी आमच्या राणी कुटुंबावर राहिलेला आहे अनेक पद आम्हाला घराला मिळाली म्हणून वेगळं काही पद मागायला इकडे आलेलो नाही निवडणूक लढवलेली आहे यश हवं आहे देवाचा नक्की निवडून येत आणि जनतेची साथ प्रतिसाद हे दोन्ही माझ्या बरोबर होत आणि मला विश्वास आहे या वेळेला ती आमदार म्हणून तर मी निवडून येईल पण आयुतीच पण सरकार आहे जेवढी मला खात्री साहेबांचा चेहरा शिवसेनेचा परत एकदा बघायला मिळणार बघू बघा समोरचा कसा आहे ना तसा मी असतो तुम्ही प्रेमाने वागताय आपण पण प्रेमाने पण जर वेड वाकड कोण वागलं तर मग आपण जे काय करायचं ते करतो मग त्याच्यामध्ये तडजोड नाही मी कधी स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणावर कोणाबद्दलही काय बोललेलो नाही पण माझ्या नेत्यांवर कुठल्याही माझ्या धर्मावर अशा कुठल्या विषयावर जर कोण काही वेगळं वागायचा प्रयत्न करत असेल काही वेगळं बोलायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही तुटून पडतो मग त्याला सोडत नाही आणि हा स्वभाव राहणारच समोर विषय दिला नाही तर मी त्यांच्या कुठल्या विषयात जात पण विषय दिला तर मी सोडणार निवडणुकीच्या आधी बरेच फॅक्टरची चर्चा होती बरेच विषय कुठला फॅक्टर चालतात शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारने जे काम केली लाडकी मंड योजना असेल सगळ्या ज्या काही योजना राबवल्या घरापर्यंत पोहोचवल्या त्याच्यामध्ये कसली फेसळ झाली नाही कसलाही करप्शनचा चार्ज लागला ना नाही तळागळापर्यंत सरकारचा पैसा पोहोचला आणि सरकारचा जो मानस होता ते हा सरकारचा पैसा हा लोकांच्या उपयोगात लोकां आला पाहिजे तो लोकांच्या उपयोगी आला ह्या गोष्टीचं समाधान गावागावात आलं वाड्या वाड्यात आलं आणि उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडली मतदानाला आणि आपण बघाल की जी काय टक्केवारी वाढली किंवा म्हणजे कोकणात वाढली असेल किंवा इतर ठिकाणी वाढली असेल उत्स्फूर्त मतदान झालेलं आहे आणि म्हणून हे जे तुम्हाला एक्झिट पोलत आहेत ना ते पारदर्शक सरकार देऊ शकले आपले महायुतीचं सरकार आमचे नेते आणि म्हणून हे एक्झिट पोलचे रिझल्ट कारण का लोक बोलकी झाले की आम्हाला फायदा झाला घराघरात पैसे आले हे विरोधक आमची मस्करी उडवत होते ह्या योजना जेव्हा आल्या तेव्हा नंतर स्वतः योजना जाहीर करायला लागले आमचे त्या लोकांना कळलं की कोण काम करू शकतं आणि म्हणून हा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे